जळगाव शहरातील मेहरुण परिसरातील रामेश्वर कॉलनीमध्ये 81 वर्षीय पत्नीच्या निधनानंतर अडीच तासातच पतीनेही जगाचा निरोप घेतल्याची दुर्दैवी घटना बुधवारी घडली. सकाळी 11:30 वाजता पत्नीचे वृद्धापकाळाने निधन झाले, तर पत्नीच्या निधनाचा धक्का बसल्यामुळे अडीच तासातच 86 वर्षीय पतीनेही जगाचा निरोप घेतला. प्रमिलाबाई ग्राम पाटील आणि ग्राम दामू पाटील असे निधन झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. मेहरुणमधील रामेश्वर कॉलनीतील रहिवासी ग्राम दामू पाटील हे पत्नी प्रमिलाबाई यांचा एक मुलगा आणि 5 मुली व नातवंड असा परिवार आहे. ग्राम पाटील आणि पत्नी प्रमिलाबाई या दोघांनी शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला आणि मुलांना मोठं केलं, वाढवलं तसेच शिकवलंही. एवढंच नव्हे तर शेतकरी दाम्पत्याने त्यांच्या 5 मुलींचा विवाह सुद्धा धूमधडाक्यात पार पाडला. 5 लेकींचा संसार गुण्या गोविंदाने सुरू आहे. पत्नीच्या जाण्याने शालिग्राम पाटील यांनाही मोठा धक्का बसला. पत्नीच्या जाण्याचं दुःख शालिग्राम पचवू शकले नाही आणि पत्नीच्या निधनानंतर अडीच तासानंतरच त्यांनाही हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचेही निधन झालं.